शेतकऱ्यांची एकजूट मजबूत करण्यासाठी शिवआर्मी शेतकरी संघटनेच्या वतीने आज नियोजन बैठक साथी दुर्वे नाना स्मारक येथे पार पडली. बघूया सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
आज शिवआर्मी शेतकरी संघटनेची एक व्यापक बैठक शेतकऱ्यांची संगमनेरमध्ये साथी भास्करराव दुर्वे स्मारक प्रतिष्ठान या ठिकाणी झाली. या बैठकीत सध्या जो भाकड जनावरांचा प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आंदोलन अधिक तीव्र करणं आणि व्यापक करणं या दृष्टिकोनातनं नियोजन करण्यात आलं. त्याच अनुषंगाने सध्या शेतकऱ्यांचे जे इतर सगळे प्रश्न आहेत, शेतकरी अत्यंत अडचणीत आहे, त्या प्रश्नावरही चर्चा करण्यात आली. प्रामुख्यानं भाकड जनावरांच्या प्रश्नावरती नाशिक पुणे जो हायवे आहे त्या हायवेवरती रास्ता रोको करावं असं सर्वानुमते एकमतानं ठरलं आणि मोठ्या संख्येनं शेतकरी जमून तो रास्ता रोको करतील आणि प्रशासनाला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत तो हायवे लोक मोकळा करणार नाहीत. लोकांसोबत जनावरही मोठ्या संख्येने तिथं आंदोलनासाठी असतील असं महत्वाचं ठरलंय.
सप्रेम जय भारत. या आंदोलनासाठी शिवआर्मीचे कार्यकर्ते गावोगाव येतील, दूध डेऱ्यावर सभा घेतील. तर सर्व शेतकरी बांधवांना आमची विनंती आहे की हे जे कार्यकर्ते जेव्हा तुमच्याशी बोलायला येतील तुम्ही तेव्हा या कार्यकर्त्यांना चांगला प्रतिसाद द्या, आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आमची महिला विकास आघाडी शेतकरी महिला आघाडी सुद्धा चांगली कार्यरत होत आहे, तर महिलांनी सुद्धा, शेतकरी महिलांनी सुद्धा या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त सहभाग द्यावा अशी माझी विनंती आहे.
शि शिवआर्मी संघटनेचं जे आता मोठं आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये महिलांच्या वतीने मी प्रतिनिधित्व करते आणि ह्या शिवआर्मी संघटनेला ग्वाही देते की गावागावातून जास्तीत जास्त महिला या आंदोलनात सहभागी होतील की ज्यामुळे या आंदोलनाला एक विशेष धार येणार आहे आणि जास्तीत जास्त मागण्या किंवा आमच्या जी मागणी, जी मोठी मागणी आहे त्याला न्याय मिळण्याचा प्रयत्न ह्या महिला करतील, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
त्यामुळे आपल्या आंदोलनाला यश मिळेल, बळ मिळेल असं आव्हान काय?
महिलांना आव्हान हेच करणार आहोत की जरी दुधा दुधाच्या डेऱ्या वगैरे शेतकरी याच्यामध्ये सहभागी असला, पैसा शेतकऱ्याच्या हातात असला, तर मूळ कष्टकरी ही महिला आहे. सगळ्या समस्यांना तोंड तिला द्यावं लागतं. किंवा हे भाकड जनावरांचे प्रश्न आहे, आम्ही आता गा महिलांच्या सोबत चर्चा करतोय की ही छोटी छोटी गोरी सांभाळायची कशी, या गाई सांभाळायची कसं, हे बाईला कष्ट करावं लागतंय आणि या कष्टातून तिची मुक्तता होण्यासाठी ती कसा प्रयत्न करतील आणि ह्या आंदोलनात त्या सहभाग कसा देतील यासाठी आम्ही त्यांना प्रेरित करणार आहोत.
माझे नाव गौरव जगताप. आज आम्ही सर्व इथे शेतकऱ्यांच्या प्रश्न, भाकड गाई तसेच गोरे यांचे काय करायचे या नियोजन बैठकीसाठी दुर्वे नाना हॉलमध्ये जमलो होतो. तसेच या ऐनवेळी असा विषय आला की आपली नेहरू चौकामध्ये भाजीपाले शेतकरी जे भाजीपाला विकण्यासाठी येतो त्या शेतकऱ्याला अतिरिक्त कर द्यावा लागतो. हा कर नगरपालिका अतिरिक्त प्रमाणात वसूल करते. या संदर्भात नियोजन करण्यासाठी व व त्या विषयावर असा निर्णय घेण्यात आला की या क यो कर अतिरिक्त शेतकऱ्यासाठी अतिरिक्त होतोय, त्यामुळे हा कर शेतकऱ्या शेतकऱ्यापासून थांबवावा व शेतकऱ्याच्यातून सुटका व्हावी म्हणून नगरपालिकेला सोमवारी निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी जमावे, शेतकऱ्यांनी जमावे असे आवाहन करतो.
आज या ठिकाणी अ, सर्व शेतकऱ्यांनी जमून शिवआर्मी अ, संघटना यांच्या माध्यमातून एक अ, आढावा बैठक झाली. त्या बैठकीतून अ, असे अनेक प्रश्नांवरती अ, चर्चा चर्चा झाली. त्याच्यातून काही महत्त्वाचे प्रश्न हे पुढे आणण्यात गेले. त्यावरती भाकड जनावरे असतील, अ, गोरे असतील, यांचा कशा पद्धतीने अ, प्रश्न मार्गी लावायचा यावर एक चर्चा झाली. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा का शेतकऱ्यांना अ, एक जबाबदारी घेतली गेली की आपण सर्व शेतकऱ्यां अ, शेतकऱ्यांच्या सोबत पोहोचायचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन करायचंय की आपण अशी एक अ, प्रथम शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपण एकत्र येतोय आणि एकत्र आलं पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना या यावर सर्व आपण काम करतोय आणि अ, अतिशय छान अशी इथं अ, एकत्र येऊन अ, महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली. आणि अ, या सर्व शेतकऱ्यांच्या एकमताने असा निर्णय झाला की आपण अ, हायवेवरती रस्ता रोको अ, करणार आहोत आणि ज्या दिवशी आपण रस्ता रोकोची अ, तारीख ठरवणार आहोत त्या मी आव्हान करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एक आव्हान करतो की सर्वांनी आपण अ, मोठ्या संख्येने हजर व्हायचंय आणि शेतकऱ्यांची एक ताकद आपल्याला निर्माण करायची आहे. धन्यवाद.